राज्यात विधानसभा निवडणुकीची चर्चा नेमू लागलेली आहे. अशातच होणाऱ्या अमरावती विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांच्या परिचितीत समाजसेवक नानकराम नेभनानी निवडणूक लढविण्याची दावेदारी केलेली आहे. नानकराम नेभनानी हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अगदी जवळचे मानले जातात. मूर्तिजापूर माजी नगराध्यक्ष नानकराम नेभनानी हे राजकारणी असण्याबरोबरच खऱ्या अर्थाने समाजसेवक असून त्यांनी नेहमी जाती धर्माच्या वेदनापासून दूर राहून राजकारण समाजसेवा केली आहे. हे 10 वर्ष मूर्तिजापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते आणि नंतर ते 10 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे मूर्तिजापूर तहसील अध्यक्ष होते. मूर्तिजापूर नगरपालिका 25 वर्ष सदस्य असण्याबरोबरच ते 5 वर्ष मूर्तिजापूर नगरपालिकेचे बिनविरोध अध्यक्ष होते. यशस्वी राजकीय खेळी खेळताना त्यांनी आपल्या भाषा आणि संवाद कौशल्य आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा प्रवृत्तीने राजकारणात वेगळे स्थान निर्माण केले आहे. तसेच आता हे एक उत्कृष्ट समाजसेवक म्हणून